Food and mood with samu या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण परभणी विशेष अशी साबुदाणा खिचडी बघणार आहोत. तर रात्री मी इथे शाबू भिजवून ठेवलेला आहे. तर बघू शकता मस्त असा आपला शाबू हा मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे. तर इथे मी बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत आणि त्याला पाण्यामध्ये ठेवलेलं आहे, कारण शाबूला टाईम असल्यामुळे बटाटा हा काळा पडू नये यासाठी मी याला पाण्यामध्ये ठेवलेला आहे. आणि साबुदाणा खिचडी लागणारे आपल्याला शेंगदाणे, तर इथे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तर मस्तपैकी आता आपण प्रथम शेंगदाणे जे आहेत ते आता आपल्याला बारीक करून मिक्सरमध्ये घ्यायचे आहेत. तर शेंगदाण्याचा आता आपण बारीक करून शेंगदाणे घेऊया. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे हे बारीक करून घेते. शेंगदाणे हे अति बारीक पण नाही आणि मोठे पण ठेवायचे नाहीत, मीडियम असे शेंगदाणे हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे मिक्सरमध्ये मी शेंगदाणे हे बारीक करून घेतलेले आहेत. तर जास्त मोठे नाही आणि जास्त बारीकसुद्धा नाही, तर मीडियम असे शेंगदाण्याचा कूट मी इथं मिक्सरमधून करून घेतलेला आहे. जास्त बारीक कूट झाला तर साबुदाणा हा चिकट व्हायची शक्यता असते. तर इथे साबुदाणा खिचडीसाठी आपल्याला लागणार आहे साबुदाणा, शेंगदाण्याचा कूट, तर बघू शकता शेंगदाण्याचा कूट, मिरची चार पाच मिरच्या आणि इथे मी घेतलेला आहे बटाट्याचे काप. तर चला तर मग आजच्या सोपी आणि एकदम इझी अशा रेसिपीला आपण आज सुरुवात करूया. तर इथं मी कढईमध्ये दोन पळी तेल घेतलेलं आहे. तुमच्या साबुदाण्याच्या प्रमाणानुसार तुम्ही तेलाचे प्रमाण घेऊ शकतात. तर आता बटाट्याचं पूर्ण पाणी मी निचरून काढलेलं आहे आणि या तेलामध्ये आता बटाटा मी सोडून घेते. तर मस्त असा आपण बटाटा हा एकदम नरम होऊ द्यायचा आहे. गॅस जास्त फुल केला तर बटाटा करपण्याची किंवा कडक होण्याची शक्यता असते, कारण गॅस फुल असल्यामुळे बटाटा हा कडक होऊ शकतो, नरम तर नाही पण कडक मात्र नक्की होऊ शकतो. त्यामुळे मंद आचेवर असं आपल्याला बटाटा हा एकदम नरम असा करून घ्यायचा आहे. तर इथं मी आता जे आपण मिरची घेतलेली आहे त्या मिरच्या मी इथं घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर मिरची बारीक करायची असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून सुद्धा टाकू शकता किंवा त्याचे कापसुद्धा खिचडीसाठी वापरू शकतात. तर शक्यतो हॉटेलमध्ये मिरची ही बारीक नसते, त्याचे काप असतील किंवा मोठेसुद्धा वापरले जातात. तर परभणीकडे विशेष करून मिरची ही अशीच टाकली जाते. तर मस्त अशा मी मिरची इथं टाकून घेतलेली आहे. आता मिरचीला आपण मस्त तळून घेऊया विशेष. आणि मिरचीचे तुकडे केले नसल्यामुळे किंवा आतून काप केले नसल्यामुळे मिरची ही उडण्याची शक्यता असते, त्यामुळे कोणतंही मिरची तळताना व्यवस्थित ही तळली गेली पाहिजे. तर आता आपण इथं मिरची आणि शेंग शाबू व्यवस्थित झाल्यानंतर इथं मी आता साबुदाणा टाकून घेतलेला आहे. तर मस्त असं याला आपण आता मिक्स करून घेऊया. तर बघू शकता मस्त इथं मी मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये लगेच आपल्याला मीठ घालायचं नाही आहे. ज्यावेळेस आपण शेंगदाण्याचा कूट टाकू त्यावेळेस यानंतर यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आपण जे शेंगदाणे बारीक केलेले आहेत त्याचे मी आता इथं कूट टाकून घेते. तर मस्तपैकी इथं मी कूट टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे सर्व आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त अशी सुटसुटीत आपली साबुदाण्याची खिचडी दिसत आहे. साबुदाणा हा व्यवस्थित भिजला की साबुदाण्याची खिचडी ही एकदम छान आणि सुटसुटीत होते. किंवा साबुदाणा हा जर आपण चार पाच तास मोठा साबुदाणा असेल तर चार पाच तास तरी नक्की त्याला भिजत घाला घालायला ठेवा. बारीक असेल तर अर्धा तासामध्ये होऊन जातो. तर बघू शकता आता यामध्ये आपण वरून मीठ घालणार आहोत. तर चवीनुसार इथे मी साबुदाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता परत एकदा आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ, जेणेकरून मीठ हे सर्वत्र व्यवस्थित पसरेल. इथे मी मस्तपैकी आता मीठ टाकून घेतलेलं आहे. आता याला मस्त आपण मिक्स करून घेऊ. बघू शकता मस्त अशी सुटसुटीत आणि मोकळी अशी साबुदाण्याची खिचडी आपली बनलेली आहे. तर आता याला आपण नरम होण्यासाठी यावर आपण एक प्लेट झाकून घेऊया. आता यावर परत मी झाकून घेते, जेणेकरून ही खिचडी जी आहे ती आता नरम होईल. आणि ज्यावेळेस आपण हे झाकणार आहोत त्यावेळेस आतून मध्ये मध्ये थोडंसं आपण याला काढून याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं, का जेणेकरून आपली खिचडी ही करपणार नाही किंवा कढईला लागणार नाही. तर बघू शकता याला आपण आतून परतून घेत आहोत. तर मस्त अशी आपली खिचडी ही आता नरम बनलेली आहे. तर बघू शकता किती व्यवस्थित आणि सुटसुटीत आपली साबुदाणा खिचडी बनलेली आहे. तर आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आणि साबुदाणा खिचडी ही गरम खाण्यामध्ये जेवढी मजा असते तेवढी थंड खाण्यामध्ये नसते. तर इथं मस्तपैकी आता आपली साबुदाण्याची खिचडी ही बनलेली आहे आणि मी आता प्लेटमध्ये याला काढून घेते. तर बघू शकता मस्त अशी खिचडी बनलेली आहे. आता यावर मी तर मस्त यावर मी आता दही टाकून घेते. साबुदाणा खिचडी असेल तर दही हे लागतंच. तर मस्तपैकी आपली साबुदाणा खिचडी आज बनलेली आहे आणि विशेष म्हणजे ही आहे परभणी विशेष अशी साबुदाणा खिचडी. तर मस्त बघू शकता. तर अशा तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.